नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळते की डॅडी फोनवर बोलत असतात. ते त्यांच्या वाळूच्या व्यवसायाबद्दल समोरच्या पार्टीशी बोलत असताना ते सांगतात की तुम्हाला कधीच वाळू कमी पडणार नाही, एवढी आम्ही वाळू पुरवून देऊ. असं म्हटल्यानंतर ते फोन ठेवतात. इकडे सूर्याचा सारखा फोन वाजत असतो. डॅडींना फोनवर बोलताना डिस्टर्ब होतं. डॅडींनी फोन ठेवून झाल्यानंतर परत त्यांच्या बायकांचा फोन वाजतो. तेव्हा डॅडी म्हणतात की असा कोणाचा एवढा जीव चालला आहे, ते एवढं फोनवर फोन करतात ते. त्या दोघेसुद्धा घाबरलेले असतात. तेव्हा त्या सांगतात की सूर्याचा फोन येतोय. तेव्हा डॅडी म्हणतात की सूर्याचा फोन उचला तरी, बघू काय म्हणतोय. असं म्हटल्यानंतर त्या फोन उचलतात आणि स्पीकरवर टाकतात. तिकडून तुळजा बोलत असते की अगं आई, तात्यांची तब्येत खूप बिघडली आहे आणि गाड्यात आम्हाला गाडी अवेलेबल होत नाही आहे. तिथे शत्रू आहे का? शत्रूला फोन दे ना, त्याला म्हणावं लगेच गाडी घेऊन इकडे ये. त्या काहीच बोलत नाहीत. त्या फक्त बोलतात की अगं दादाला तू दवाखान्यात घेऊन जा, लवकरात लवकर ने, त्याला काहीसुद्धा झालं नाही पाहिजे. तेव्हा तुळजासुद्धा तिकडून हेच सांगते की अगं आई, दाता मामांची तब्येत सारखीच बिघडत चालली आहे, ते शुद्धीवर येत नाही आहेत, ते बेशुद्ध आहेत, लवकरात लवकर शत्रू असेल तर प्लीज त्याला सांग ना इकडे गाडी घेऊन यायला. तेव्हा ती हो बोलत असते. इतक्यातच डॅडी सांगतात, खुणवून सांगतात की आम्ही दोघं इथे नाहीत असं सांगा. तिकडून तुळजा सारखी बोलत असते, पण ह्या तोंड दाबून रडत असतात. शेवटी तिची दुसरी आई फोन घेते आणि म्हणते की अगं तुळजा, डॅडी आणि शत्रू दोन्हीसुद्धा घरात नाही आहेत. डॅडींनी त्यांचा हात खूप जोरात पिरगळलेला असतो. त्या लगेच फोन कट करतात. इकडे तुळजा सूर्याला सांगते की अरे शत्रू आणि डॅडी दोन्हीसुद्धा घरात नाही आहेत, आपल्यालाच आता काहीतरी केलं पाहिजे. काजूपुड्या म्हणतात की आता आपल्याला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर दादांच्या जीवाला बरं वाईट होऊ शकतं. इकडे त्या दोघीसुद्धा खूप रडत असतात. डॅडी आपला स्वतःचा मोठेपणा सांगायला कुठेच कमी पडत नाही. ते म्हणतात की हे यांना ह्यांच्यासोबत असंच झालं पाहिजे, हा तडफडून तडफडून मेला पाहिजे, याचं हे असंच झालं पाहिजे. त्या दोघी खूप रडत असतात. तेव्हा त्या म्हणतात की अहो तो माझा सक्का भाऊ आहे, त्याच्यासाठी मला धावून गेलं पाहिजे. डॅडी म्हणतात की जर तो तुमचा सख्खा भाऊ असता ना तर स्वतःच्या भाचीला असं पळवून नेलं नसतं आणि एवढं ताटमानेनं गावात फिरला नसता. मी तर म्हणतो ना तो शंकर्या अजून जिवंत आहे का मेला आहे शत्रू ते बघा आणि आपल्याला बातमी काढून आणा, तडफडून तडफडून मेला पाहिजे. हे बोलणं ऐकून त्यांच्या बायका खूप रडतात. डॅडी आणि शत्रू तिथून निघून जातात. त्या दोघीसुद्धा मंदिरापाशी जातात आणि देवाच्या पुढे आपल्या भावासाठी प्रार्थना करायला लागतात. तेव्हा त्या दोघीच एकमेकांना सांभाळून घेतात आणि म्हणतात की अगं एकच भाऊ आहे गं माझा ह्या जगात, त्याच्यासाठी खरं तर मला आता धावून जाऊन त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे होतं, पण काही नाती अशी आहेत की मी ती बंधनं तोडू शकत नाही, जेलमध्ये अडकली आहे मी. हे असं म्हटल्यानंतर त्या म्हणतात की अहो अक्का, तुम्ही स्वतःला धीर दिला पाहिजे, तुम्हीच असं वागला तर कसं होणार.
सूर्या प्रयत्न करतो. नंतर तो आपल्या मित्राच्या रिक्षाजवळ जातो आणि तो म्हणतो की अरे तू घरात आहेस का? तेव्हा तो म्हणतो की अरे माझी तब्येत बरी नाही, मी पुण्यालासुद्धा गेलेलो नाही. तेव्हा तो म्हणतो की बरं रिक्षा आहे ना दारात, रिक्षाची चावी द्या. असं म्हटल्यानंतर तो चावी घेतो आणि घरी येतो. दारात रिक्षा आलेली हे बघून लगेच काजू पुड्या सगळेजण बहिणी उचलून त्यांना रिक्षात टाकतात. रिक्षा थोडी पुढे जाते. तात्या बेशुद्ध अवस्थेत चाललेले असतात. काजू पुढे त्यांना सारखं उठवण्याचा प्रयत्न करत असतात, पण पुढे जाऊन रिक्षा बंद पडते. सूर्या खूप प्रयत्न करतो, पण रिक्षातलं त्याला काही कळत नसल्यामुळे त्याला काही कळत नाही. रिक्षा बंद पडते. तो गाडीचे टायर बघतो की व्यवस्थित आहेत का, पण सगळं व्यवस्थित असल्यामुळे त्याच्यासुद्धा इकडे लक्षात येत नाही. शेवटी तो देवीलाच प्रार्थना करतो की आई आता तूच आहेस, तूच मला योग्य मार्ग दाखव, माझ्या तात्यांना काहीसुद्धा झालं नाही पाहिजे, आता सगळं तुझ्या हातात आहे, तू माझ्या पाठीशी उभं राहा. असं म्हणून तो हात जोडतो आणि रिक्षात बसतो आणि देवीच त्याच्या पाठीशी उभी राहून रिक्षा चालू करते. जशी रिक्षा चालू होते हा चमत्कार बघून काजूला सुद्धा खूप आनंद होतो. सगळेजण तडक दवाखान्यात जायला निघतात. इकडे शत्रू छत्रीला विचारत असतो की काय रे, हा तात्या मेला तर ह्याचं सगळं खापर आपल्यावर तर फुटणार नाही ना? तेव्हा छत्री म्हणतो की नाही फुटणार, तुम्ही बिंदास्त राहा. आणि तो कशानं मेला तर दारू जास्त झाली म्हणून मेला, आपण थोडीच त्याला काय केलंय. तेव्हा शत्रू म्हणतो की तसं काही नाही रे, तो मेला तर डॅडींसमोर आपलं नाव येईल आणि डॅडींना कळायला नको आपण काय केलंय ते. हे एवढं बोलत असतात की डॅडी मागून येतात आणि म्हणतात की काय केलंय ते आम्हाला कळायला नको. शत्रू म्हणतो की अहो काही नाही. तेव्हा डॅडी म्हणतात की आजकाल तुम्ही दोघं जास्तच खुसूर पुसूर करताय, बायकांपेक्षा जास्त तुमचंच चालतंय की काय म्हणत होता. तेव्हा शत्रू काही नाही, आपलं कामाबद्दलच सांगतोय असं बोलतोय. तेव्हा डॅडी म्हणतात की मग तुमची सारखी बोबडी का वळतीये माझ्याशी बोलताना? शत्रू टोलवा टोलव करत सगळं प्रकरण हँडल करतो. तेव्हा डॅडी सांगतात की अहो तो शंकर्या मेला की नाही बघा, म्हणजे त्याच्या आपल्याला अंतविधीला गेलं पाहिजे, खोटे खोटे दोन अश्रू गाळून गावासमोर महान बनलं पाहिजे. शत्रू म्हणतो की डॅडी काय गरज आहे आपल्याला जायची, त्यांनी आपलं काय नाव आधीच कमी केलंय का आपली इज्जत घालून तिथे जायला. तेव्हा डॅडी म्हणतात की शत्रू तू तुझं ना डोकं बाजूला ठेवून विचार करणं बंद कर, डोकं लावून विचार कर, कधी कधी काही गोष्टी आपल्या बाजूने होण्यासाठी तिथे जावं लागतं. तेव्हा शत्रू म्हणतो की मग जर तिथं तुझं आणि सूर्य आपल्याशी बोलायला आले तर गावातल्यांसमोर आपण काय करणार? तेव्हा डॅडी म्हणतात की जर तुम्ही असं केलं तर तुमची जीभ हातात हासडून देईल, मला हे अजिबात पटणार नाही आणि आपण वावरच असा ठेवायचा आहे की त्यांच्या आपल्या आजूबाजूला येण्याची सुद्धा हिंमत नाही झाली पाहिजे. काय खोटे खोटे दोन अश्रू गाळले की लोकांच्या मनात आपल्याबद्दल सहानुभूती निर्माण होते, ती आपल्याला परत कधीही वापरता येते. आपण किती महान आहोत हे आपल्याला दाखवलं पाहिजे. तुम्ही कधी विचार करणार काय माहिती. शत्रू शांतपणे सगळ्या डॅडींचं ऐकत असतो.
तेव्हा तो डॅडींनी सांगितलेलं असतं की जावा आणि पक्की खबर काढून आणा की त्यांच्या जीवाचं काही झालं आहे का आपलं असंच आहे. छत्री म्हणतो की बरं बरं आत्ता जातो म्हणून छत्री तिथून निघून जातो. इकडे सूर्या दवाखान्यात पोहोचलेला असतो. तात्यांना चांगलं ॲडमिट केलेलं असतं, ते ICUमध्ये असतात. सूर्या बाहेर काळजीत असतो. इकडे काजू पुढेसुद्धा सूर्याला धीर देत असतात, काही होणार नाही हे सांगत असतात, पण कुठेतरी काजू स्वतःच खचून गेलेला असतो. सूर्या म्हणतो की तात्यांना काय व्हायचं नाही ना, तात्यांच्याशिवाय माझ्या या जगात कोणीच नाही. काजू म्हणतो की काही होणार नाही रे दादा, तू कशाला काळजी करतो. पण तोच पुढ्याला परत म्हणतो की काय व्हायचं नाही रे ना दादांना, मला लय भीती वाटते, मला लय काळजी वाटते, काय करू मी. तेव्हा पुड्या त्याला धीर देतो आणि म्हणतो की असं कसं काय होईल, काय सुद्धा होणार नाही असं म्हणून सगळेच एकमेकांना धीर देत असतात. आता पुढे काय होतं हे पाहणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन सिरियलच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलसोबत बनवून सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.